ऐतिहासिक शैक्षणिक साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज मी संजय प्रभाकर नेवासकर नामदेव समाज उन्नतीचा महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे माझ्याबरोबर मी पुणे शहराचे अध्यक्ष संदीप लचके आहेत पिंपरी चिंचवडचे आमचे सहकारी अध्यक्ष एकनाथजी सदावर्ते आहेत माझे सहसचि सेक्रेटरी प्रवीणजी छेत्रे आहेत आमचे सल्लागार दिनेश कुमटेकर आहेत आणि आमचे समाजाचं ऑफिस सांभाळणारे शी शि शी, क्षीरसागर आहेत नामदेव समाजोन्नती परिषद ही एकशे अठरा वर्षापूर्वी स्थापन झालेली अष्टागावी सरांनी सुरू केलेली ही संस्था आहे हिचा मूळ उद्देश होता शैक्षणिक मुलांना शैक्षणिक पात्रता निर्माण करणं शिक्षण देणं हळूहळू त्यामध्ये आम्ही काम करत आलो समाज काम करत आला आज आमच्या समाजामध्ये जास्तीत जास्त शिक्षणावरती भर दिला गेला आहे शिक्षणात मुलं चांगल्या पदवीधर झालेले आहेत आणि आपल्या देशामध्ये आणि बाहेरच्या देशामध्ये वेगवेगळ्या -वेग पदावरती ते कार्य करत आहेत शिखर परदेशीसारखे अधिकारी हे सुद्धा आमचे समाज बांधव आहेत जे आपल्या आता मुख्यमंत्र्यांचे हे आहे सचिव आहेत पंचवीस जुल सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी गणेशकला क्रीडा येथे समाजाने एक आगळावेगळा कार्यक्रम घेण्याचं ठरवलं आहे या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य आहे की आत्तापर्यंत प्रत्येकजण आपापल्या विभागामध्ये संजीवन समाधी शाळा हा वेगवेगळ्या प्रकारे साजरा करत होता ह्या त्यांनी त्याप्रमाणे ते केलेला आहे पण नामदेव समाजाने उ उन उन्नतीने यामध्ये पुढाकार घेऊन हा कार्यक्रम वेगळा करण्याचं ठरवलं आहे आणि त्याला सर्व संस्थांनी मान्यता दिली या वैशिष्ट्य असं आहे की यामध्ये आम्ही सकाळी नाम नऊ वाजता नामदेव महाराजांच्या पादुकांचं पूजन करून हे त्याच्यावरती अभिषेक करून त्यानंतर ज्येष्ठांचं वयवर्ष ज्यांचं ऐंशी आहे एक्क्याऐंशी आहे पू ऐंशी पूर्ण करून एक्क्याऐंशी वर्षात पदार्पण केलेलं आहे अशा ज्येष्ठांचं आम्ही सहस्रचंद्र दर्शनाने कार्य हे करत आहोत त्यामध्ये एकवीस समाज बांधवांनी सहभाग घेतलेला आहे अशा एकवीस समाज बांधवांचा कार्यक्रम मला असं वाटतं की कुठल्याही समाजाने आत्तापर्यंत केलेलं नाही असा एक आगळावेगळा आम्ही कार्यक्रम करण्याचं नियोजनला आहे धा त्यामध्ये धान्य तुला असेल त्यानंतर त्यांचं एक्क्याऐंशी दिव्याने औक्षण असेल होम हवन असेल आणि त्यांचा सन्मान त्यामध्ये त्यांचा सन्मानही त्यांना करण्यात येणार आहे त्यानंतर संध्याकाळी ज्या सत्रामध्ये आम्ही साडेचार ते साडेसहा मोगरा फुल्ला गणेश शिंदेचा हा कार्यक्रम सर्व समाजासाठी ठेव हे केलेला आहे हा सर्व कार्यक्रम मोफत ठेवलेला आहे कुठंही यामध्ये एल समाजाला बांधवाला आहे एकही पैसा यामध्ये आम्ही घेत आहोत आणि त्यानंतर समाजातील दोन ज्येष्ठां समाज मान्यवरांचा म्हणजे जे, जे समाजासाठी ज्यांचं कार्य बहुमोल आहे अशा दोन समाज बांधवांचा माननीय प्रकाश देवळे जे आमचे माजी आमदार आहेत आणि रोहन बोत्रे जे आय पी एस अधिकारी आहेत या दोघांना आम्ही सन्मानित करत आहोत समाजभूषण पुरस्काराने आणि समाजरत्न पुरस्काराने या समाज ह्या पुरस्काराचं स्वरूप असे असेल की शाल श्रीफळ नामदेवांची पगडी आणि त्याबरोबर त्यांना एक्कावन्न हजार रुपयाचा चेक देण्यात येत आहे आणि समोर त्यांच्याबरोबर मानपत्रही त्यांचं वाचण्यात येईल अशा प्रकारे हा कार्यक्रम आहे का मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की आपण सर्वांनी या कार्यक्रमाला जास्तीत जास्त प्रसिद्धी द्यावी आणि जास्तीत जास्त समाज बांधवांनापर्यंत आप हा कार्यक्रम पोहोचवा ही विनंती